आपले सण उत्सव साजरे व्हावेत, मोठ्या प्रमाणात साजरे व्हावेत असं वाटतं आणि त्यासाठी उलट भरभरून वर्गणी देत असतात समाजकारणात, राजकारणात काम करणारे लोक. तुम्ही ती थेट वर्गणी द्यायचं नाकारलं, म्हणजे उत्सव साजरे होऊ नयेत असं तुमचं म्हणणं आहे का मग?
नाही नाही नाही, वर्गणी द्यायचं नाकारलं असं म्हणता येणार नाही. कारण काय आहे, आपले सण रूढी परंपरा ह्या टिकल्याच पाहिजे, परंतु ते कशा पद्धतीने साजरे व्हायला पाहिजे ह्याला पण महत्त्व दिलं पाहिजे. शिवरायांचे विचार समाजात रुजवले पाहिजे का ते पुसले पाहिजे? जी मंडळं हे चांगले विचार पुसण्याचं काम करायचे त्यांना मी वर्गणी नाकारतो. त्यांनी काहीतरी समाजासाठी एक बांधिलकी ठेवून समाज उपयोगी जर कार्यक्रम राबवले तर मी त्यांना काय सांगायचो की मी वर्गणी देतो, पण माझी वर्गणी शेवटच्या दिवशीच्या तमाशाला किंवा शेवटच्या दिवशीच्या तुमच्या धिंगाण्याच्या कार्यक्रमाला त्याचा उपयोग झाला नाही पाहिजे. तुम्ही काम दाखवा की मी माझ्या मंडळाच्या मार्फत मी हे काम करणार आहे, त्या कामाला मी थेट देतो ना पैसे. तुम्ही उपक्रम काय राबवताना वर्षभर ते मला दाखवा वर्गणी. हे मी चालू केल्यामुळं काय झालं, मी ज्या मंडळांना वर्गणी द्यायचं त्या मंडळ मला येऊन सांगायला लागलं, तुम्ही दिलेले वर्गणी आम्ही इथं वृक्षारोपण केलेलं आहे, तुम्ही पाहिला जा, तुमच्या हाताशी एक झाड लावायचं आहे. हॉस्पिटलला त्या लोकांनी मदत केल्या, त्यांनी ते चालू केलं आणि मला येऊन सांगायचे की आवर्जून की आम्ही हे काम केलेलं आहे. नक्कीच फरक पडला त्यांनी.